दुचाकी चोरणारी टोळी जेरबंद, 15 लाखांच्या 16 गाड्या जप्त. लोहारा पोलिसांनी एका मोठ्या आंतरजिल्हा दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत तिघांना अटक केली आहे. बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी केलेल्या धडक कारवाईत आरोपीकडून तब्बल 16 चोरलेल्या दुचाकी जप्त करण्यात आल्या असून या मुद्देमालाची किंमत अंदाजे 15,30,000 रुपये आहे. या कारवाईमुळे यवतमाळसह अमरावती आणि वर्धा जिल्ह्यातील अनेक दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांची उकल झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोहारा पोलीस ठाण्याचे पथक बुधवारी रात्री वाघापूर परिसरात गस्त घालत होते. त्यावेळी त्यांना विना क्रमांकाच्या दुचाकीवरून दोन संशयित तरुण फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ सापळा रचून दोघांनाही शिताफीने ताब्यात घेतले. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या या तरुणांची कसून चौकशी केली असता त्यांनी ती दुचाकी चोरीची असल्याचे कबुली दिली. पोलिसांनी अधिक तपास केला असता या गुन्ह्यात त्यांचा तिसरा साथीदार आर्णी नाका परिसरातील आदित्य राऊत याचाही सहभाग असल्याचे समोर आले. पोलिसांनी तात्काळ त्यालाही ताब्यात घेतले. या तिघांनी मिळून केवळ यवतमाळच नव्हे तर लगतच्या वर्धा जिल्ह्यातील पुलगाव, अमरावती ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतूनही अनेक दुचाकी चोरल्याचे कबूल केले. पोलिसांनी या प्रकरणी तीन आरोपींना अटक केली आहे. निलेश श्रावण मुनेश्वर वय 32 वर्ष, गणेश विलास उले वय 20 वर्ष, आदित्य प्रकाश राऊत वय 20 वर्ष अशी त्यांची नावे आहेत. या आरोपींकडून पोलिसांनी एकूण 16 दुचाकी जप्त केल्या आहेत. त्यांची एकूण किंमत 15,30,000 रुपये इतकी आहे. ही यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. लोहारा पोलीस ठाण्याचे ठाणेदार रोहित चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक गजानन अजमिरे, संतोष आत्राम, बबलू पठाण, प्रशांत राठोड, नकुल रोडे, पवन चिरडे, उमेश प्रधान, कल्पेश रामटेके आणि अतुल चव्हाण यांचा समावेश होता. या टोळीकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून पोलीस अधिक तपास करत आहे.